शहराच्या एका नुकत्याच भरलेल्या भागात एक तरुण मुलगा राहत होता. त्याचे नाव दिनकर. दिनकर एक महाविद्यालयीन विद्यार्थी होता. त्याच्या मनात एकच स्वप्न होतं. तो एक दिवस मोठा अभिनेता बनेन आणि आपला स्वतःचा एक चित्रपट बनवेन. दिनकरचे वडील एका छोट्या कंपनीत नोकरी करत होते आणि त्याची आई घरगुती कामे पार पाडून कुटुंबाचा गाडा ओढत होती. त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, पण त्याच्या आईवडिलांनी त्याला स्वप्नांची पाठपुरावा करण्यासाठी नेहमी प्रोत्साहित केले. दिनकरने नाटक आणि अभिनयात आवड निर्माण केली होती. त्याने महाविद्यालयात विविध नाटकांमध्ये भाग घेतला. तो नेहमीच त्या सर्वात चांगला असायचा, परंतु चित्रपट क्षेत्रात त्याचे पाऊल टाकणे इतके सोपे नव्हते. त्याला महागड्या ऑडिशन फी आणि अप्रिय प्रतिसाद सोडून देणे लागले. एक दिवस तो एका छोट्या थिएटरमध्ये एका नाटकाचे ऑडिशन देण्यासाठी गेला. नाटकाची कथा साधी पण हृदयस्पर्शी होती. त्याला त्यात भाग घेण्याची खूप आशा होती. ऑडिशनमध्ये त्याने सर्वांच्या मनाला भिडणारे अभिनय केले, पण त्याला ठरवले गेले की तो यावर्षी निवडलेला नाही. दिनकरला कधीच हार मानायची सवय नव्हती. त्याने ठरवले की तो स्वतःच काहीतरी खास करेल. त्याने एक लघुपट तयार करण्याचा निर्णय घेतला. त्याने काही मित्रांना विचारले. त्यांनीही त्याला मदत करण्याचे कबूल केले. त्यांना थोडे पैसे आणि सामग्री गोळा करण्यास भाग पाडले, पण त्यांचा आत्मविश्वास वाढला. अखेर त्यांनी एक लघुपट तयार केला, जो त्यांच्या जीवनातील संघर्ष आणि सपने दर्शवणारा होता. त्यांनी ते लघुपट सोशल मीडियावर शेअर केले आणि तो वाऱ्यासारखा पसरू लागला. लोकांनी त्यांच्या कामाचे कौतुक केले आणि त्यांना खूप चांगले प्रतिसाद मिळाले. दिनकरच्या लघुपटामुळे एक प्रोडक्शन कंपनी त्याला संपर्क साधला आणि एक छोटा प्रकल्प देण्याचे प्रस्तावित केले. ही संधी त्याच्या स्वप्नांच्या दिशेने एक मोठा पाऊल होता. दिनकरने मेहनत करणे सुरू ठेवले आणि त्याच्या अभिनयाची प्रगती करण्यात आले. काही महिन्यातच त्याला एका मोठ्या फिल्ममध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्याची मेहनत, संघर्ष आणि स्वप्नांच्या मागे लागणारे प्रयत्न यामुळे त्याला यश मिळाले. एक दिवस जब त्याने आपल्या पहिल्या चित्रपटाच्या प्रीमियरमध्ये उपस्थित राहिले, तेव्हा त्याने आपल्या आईवडिलांना दिवाळीच्या दिवशी देखील गहिवरलेलं एक सुरेख गिफ्ट दिलं. त्या क्षणाने त्याला समजलं की सपने तपश्चर्या आणि संघर्षाच्या माध्यमातून साकार होती आणि त्याची कुटुंबियांची साथ त्याला नेहमीच साथ देत राहिले.